हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता वाजले संध्याकाळचे सव्वा आठ आणि तुम्हाला तर माहितीच आहे सगळी गेल्या तर मुंबईला. तर घरी फक्त मी, मामी, आई, मम्मी आणि शंभूच येतं, लेकरं पण येतं. तर चला आज आहे ना बघा कशी कशी कामं चालले सगळ्यांची. तर चक्को शंभू इकडं काय करतोय बघू. वा शबाश, भाकरी शंभू बघू भाकरी करते काय तू?
हा.
अगं गप की, तुला माया नाही आली, लेकराला माया आली. म्हणला मम्मी सकाळपासून तू करते म्हणला.
मी मी काय करते, मी व्हिडिओ एडिटिंग करत होते का नाही तिकडं?
मी हा? कशात व्हिडिओ? आज पण स्वयंपाक करायला मदत मग खुर्चीवर बसल्या बसल्या त्यांनी इकडं आला या.
मग
म्हणला थांब मम्मी मी करतो भाकर.
होय
म्हणला थांब माझ्या आजची भाकरच खातो आज.
लाकाच त्याला तसं करतात होय. ऐ मम्मी शिकून घे, मामी शिकून घ्या भाकरी शिकायची का कुणाला?
हा? प्रियंका भाकर बघ आणायची.
अरे वा वा,
इतकं किचन वाटा लावू नको, जरा थोडस. हा
लगन लई नका खेळत बसला का थाप.
गोल झाले पाहिजे.
काय थापत या शंभूची भाकर.
अरे शंभू, शंभू, कोणाला भाकरी शिकवू नको, मला भाकरी शिकव.
हा
होय, आई बाजार करून आली, कलिंगड चिरलेलं बघा.
तुला शिकवायची ना,
हा, मला भाकरी येत नाही, मला शिकवा आधी.
ती म्हणतोय आता मम्मी मी भाकरी करायला शिकतो ताई लगीन होऊन गेल्यावरती.
शबाश वा.
अरे देवा प्रियंका, अगं त्याने काय केलं?
काय केलं काय केलं रे?
पिल्या, अरे ते काय असं फेकून हाणल्यावर अरे त्याला आज्यात ठेवायचं असतं भैया.
अरे अरे काय खरं नाही.
सगळं किचन वाट्याला पीठ केलं काय आई, किचन वाटा सगळा खराब केला पोराने.
हा आता
आता एकच भाकर करतो या.
गोंधळ, त्याला गोंधळ थोडस
त्याला सांग की हाताला पीठ घे म्हणून, कडे हात लावायचा म्हणून.
हाताला पीठ घे की लागा हाताला.
अरे हात हात असं फिरवत फिरवत थापायची असते अशी अशी.
हाताने ढकलले आधी, हाताने ढकलायची.
ह्या कडेला नसतं लावायचा, इथं लावायचा, असं पुढं सरकवायची असते.
हा, तशी ढकलायची, एक हाताने थापायची, एक हाताने
हा
हा शाबाश
ढकलायची.
हा.
वा शंभूच्या भाकरी.
हाण जोरात धपा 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 करायची.
आई शिकायचं का?
असं उचलतो कशाला आत अरे पिल्या आई
त्याच्या कडेने पीठ घे, आतलं आतलं पीठ घे, नको.
काय केलं ग, काय केलं ग?
अगं गेली पलटी मारली. अरे
पलटी नसते मारायची, त्याच अंगाने थापायची असते.
पलटी मारून ठेवली हानी.
प्रियंका अगं बघ की बाचा भाकरी करतोय.
त्याच कडे त्याच अंगाने थापायची असते.
पलटी.
पलटी चपातीला मारतात पिल्या, भाकरीला नाहीत मारत.
काय खरं नाही.
आता दोन्ही हाताने थाप, मोठी झाली असली तर.
अरे वा अरे वा
आणि थापा येत नसलं थोडं पाण्यात हात घे, थोडा पाण्यात हात घे.
बहिड्या मला बी शिकवला का?
वा वा अगं तुझ्यापेक्षा बा चिरा चार चिरा मध्येच नसते, मध्येच नसते पिल्या, कडणी कडणी
अरे ती चिर, अरे चिर पडली, अरे चिर पडली लकात. अरे लका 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 चप्पी नाही करायची बाबा त्याची.
भाकर थापतोय बाया.
फिरव फिरव तिला फिरव.
फिरव.
शाबाश किती येतोय काय भाकरीला?
मग काय.
शाबाश.
आता उचलून टाकायचे, आज्यात उचलायची, आज्यात
चालली
आ
टाकायचे.
पळपुटाच्या बाहेर.
उचलून टाकता येईल का?
नको आहे बाया, तवा भाजून घेईन.
नाही तर घेत मामा कसं टाकतो
नको मामाला भेटत काय?
भैया तू याच्या आधी भाकरी केलता कधी?
मग.
नाही.
हा पहिल्यांदाच केली या.
एक पळपूट घे शंभो, पळपूट घ्यायचा असा हातात पालथा करायचा आणि हा पळपूट खाली ठेवायचा आणि दोन्ही हातात भाकर टाकायची.
नका त्याला ठेवायच नाही.
होय, पण तू भाकरी करताना बघितलं पण नाही तर कशा करतात ती.
हा, मी कशाला बघतोय?
त्याला मग चपाती वडी त्याला दुई साईडने हे करते थापतोय.
तेव्हा कोथमीर बघ कसली आली.
बरं गोळा करूनच नाही ठेवला गोळा.
थांबाय टाकतो वय.
जाऊ का?
हा
नको आहे नको मम्मी भाजून घेईन ती. नको मम्मी अय
I
नाही भाजत, बाजूची बाजू बाजू
नको नको भाजू नाही मम्मी.
नाही भाजत. ए सगळं टाकली टाकून टाकायची
अरे अरे मोडली.
अरे अरे ही साईड ही साईड खाली असती.
पलटी करून.
अयो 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 अयो
टाक टाक.
अरे वा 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 वा, एकच नंबर.
बघू. अरे उलटी साईड ठेवली ना का तू तिथं?
नाही बरोबर आहे पोरे, उलटी नाही बरोबर आहे की.
नाही नाही उलटी साईड ठेवली. अयो ए अरे भाजन अरे भाजन अरे नाही पाणी बी लाव बाई आता.
अरे हाय ही वास वास थांब थांब मी करते मी करते पिल्या.
तुला शिकायची का रे?
बघ दाजीने किती भारी भाकर केली.
ते बघायला आला
लाव पाणी.
ए
अरे ते तू काय
हात धुतोय का तू पाणी लावतोय बाई?
अरे हात हात नाही धुतला.
असं शिपड शिपड
ते पाणी पाणी घेत होतो मी.
दोन्ही हाताने नसते एकाच हाताने.
अ ताई, ह्यांना दाखवा पाहिजे असा हात धुतलेला.
नाही, हात नाही त्याने हे केलं असं.
पाणी घेतलं का दोन्ही हाताने असं लावाय.
दोन्ही हाताने दोन्ही हाताने नसतं लावायचं पिल्या, एकाच हाताने लावायचं असतं.
भाजतंय का? मला आता दोन्ही हाताने का हातच धुतंय डायरेक्ट.
आई मामाने बघ की किती भारी भाकर केली या.
दमाने भाजून.
आ तुला नाताच कौतिकच नाही अगं, उठून बघ की ये इथं.
अगं बघितलं की मला आलाय उठायचं कटाळा, कुठं उठवते सारखी दिसते की ते का तव्याच्या बाहेर चालले जे बाळ्या तो.
बघ की कसली भारी भाकर केली या. जीवाला काय तसं म्हणते वय ग आई, किती भारी भाकर केली बघ की किती गोल आहे या.
काय अगं कुठं दिसतात काय?
हा प्रियंका चांगली का नाही?
मामी लांब लांबच आहेत बघा आज.
हा
गोल गोल केले.
एक तर आजार येतं वरनं मामीला अडचण पण आहे, त्यामुळे मामी लांब
किती भाकरी टोपलं वरून टाका भाकरी आता मग
हा
लांब तरंगतात.
बाहेर
बघ की
लेकर येतात हो जवळ, देव आहे.
हक लेकर हक लेकर ओके कशी बघतात दाजीची करतूत.
पोरं पोरं लेकर म्हणलं तर
बघ
हा लेकर
म्हणतात आणखी.
आई बघ की दुर्गा तूच राहिली ये बघ दादाने भाकर कसली भारी केली या.
लय भारी केली. पीठ कोणी मळलं? ह्यांनीच ना मगाशी.
हा हा सगळ्या अंगावर टोपी सगळ्या किचन वर पीठ केलंय त्याने.
का?
करा तेवढे पण एक, तेवढे पण एक करा बाहेर.
हा हो हो
करा बरं तेवढे भारूच एक.
आ, बघू आता फुगते का
पण ती फुगतच नाही तुझ्या वाणी,
दुर्गाला खाऊ नका.
ती फुगतच नाही.
ती नका का फुगाना भाकर बघू फुगती का
झालं का शर्ट सगळा पांढरा केला. बाहेर मित्रांकडे गेल्या मित्र म्हणतात अरे शंभू तू काय भाकरी करून आला का चपात्या करून आला, स्वयंपाक करत होता काय?
स्वयंपाक.
हा सगळं पीठ लागले.
कुणी फक्त म्हणलं आईला आईला अडचण होती म्हणून मी केली भाकरी म्हणायचं.
होय
होय बघा आईने सुचून ठेवलं.
घरात अडचण असं करावं लागतं
बघा आज माझ्या शंभूने भाकर केली आणि कसली भारी.
अगं ते काय उकळू
आ? ते मसा मसाले दूध केलं आटल्यावरती छान लागतं ना.
ते फार आटून गेले ताई. हम्म हम्म.
तर माझ्या शंभूने भाकरी केली आणि पहिल्यांदाच केली मी बघते असं म्हणजे याच्या आधी कधी नव्हती केली आणि पहिल्यांदाच केली केली ती केली इतकी भारी केली तुमच्या समोरच लाईव्ह व्हिडिओ.
काय झालं?
पहिल्यापासून त्यांनी भाकर बळ अशी अशी केली टाकली थापली उलटी पालती केली, कारण त्याला माहिती नाही, त्याने कधी लक्ष नाही दिलं, पण केली कशी का व्हायना आणि गोल केली तव्यात पण त्यानेच टाकली स्वतःहून, फक्त पलटी मी केली या.
ह ह
तर माझ्या पिल्ल्याने केलेली भाकरी कशी वाटते? तायला सुद्धा अशी येत नाही भाकरी.
ए अगं माझी कसली भारी होती, माझी कसली भारी होती.
हा अगं पण तू पहिल्यांदा अशी शिकली का? अशी पहिल्यांदा अशी केली का भाकर?
नाही, कारण मला माहिती आहे भाकरी कशी करायची असते ते.
हा हा
मी बघितले ना तुला आईला भाकरी करताना.
हा पण अशी नव्हती ना केली तू पहिल्यांदा.
काय माहिती तुटली असते वाटतं पहिल्यांदा.
थांब, ही ह्याची करायची का?
पहिल्या हा करायची की मग आता हे पीठ काय टाकून द्यायचंय का?
ह्याची करायची का? थांब.
हा नाही आता मी करते ती, थांब.
हा?
नाही, थांब थांब थांब, मी दाखवतो आता.
नाही आता मी करते.
नाही सध्या राहू
नाही आता थांब तू.
ए, इथं ना
दे, आपली बाहेर जाते, आपण सारखं करू द्या, त्याला करू दे.
हा हा
होय बरं जाऊ दे. अरे वा,
वा, इतक्या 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 लांब नाही, इतक्या लांब नाही, इतक्या लांब
पोटाला उपाशी मरून नाही कोणी.
अरे रांगोळी रांगोळी नाही घालायची
नाही. अरे पीठ थोडंच आहे पिल्या, इतक्या लांब नाही करायचं.
म्हणलं आता रांगोळी घालते काय की.
मी कोणती गोष्ट जर एका एकदा शिकलो ना, नंतर ती गोष्ट परत मी कधी पण कधी पण करतो,
आपा पण भाकरी करतात. उलट आहे,
हा
होय
परफेक्ट करतो.
आपा पण भाकरी करतात.
होय
हे त्या तिघा जणांना चांगलं माहित आहे.
हा पण आपणपेक्षा भारी केली पांडू मामा उनी केली.
होय
आपा लय जाड करतात भाकरी.
हा.
होय.
हा पांडू मामा उनी केली बघ, पातळ चांगली गोल पातळ. मामाला म्हणाव शिकलो मामा, भाच्याने मामाच्या हातावर हात मारला म्हणाव.
ती द्यायला खायला. अगं खालची टाकली राहू दे, नको खाली पाणी होतं लय. अगं मध्ये पाणी होतं ग मामा.
अगं गॅस कमी केलता ग ताई, तवा तापला नव्हता आणि पाणी पण होतं बघितलं.
हा पाणी पण होतं. बघू की आता फुगते का.
हा पण भारी भाकर. हो हो का आता कशी एकदम आज्यात ठेवली, अशी ठेवायची, हात हात पण असा फिरवायचा.
तिला मला फिरायची का लगेच थांबायला लागला.
हा ओके, एकच नंबर.
नाही म्हणून ठेवलेलं.
आई शिकला, आई आई भाकर फिरवायला शिकला.
बघ किती बघ कशी हसते.
आपण सांगायचं असं कर तसं कर, कडन थाप मध्ये थाप, या हे हात इकडे घे, ते हात तिकडे घे.
साईडला ना पीठ खाली हे किचन वाटा असा खराब होऊ नये म्हणून ही साईडचं पीठ साईडला असं काढायचं आणि ह्याच्यात टाकायचं.
साईडला काढायचं ना तर भाकर उचलून त्याच्या खाली टाकलायचं.
ती भाकर उचलून पलटी करतोय, चपाती उनी कलटी
अरे वा, नकाशा
नाही नाही पलटी नाही करायची, त्याच्या खाली टाकलायचं,
मारतोय.
नंबर गुगलला टाकते कोणता नकाशा नेमका.
तिकडून आपलं हाय असे टाकायचं.
दादा तिकडं खाली पीस सांडलाय.
होय र.
चार भाकरी करायच्या होत्या, सहा भाकरी झाल्या आई. एक्स्ट्रा तू खा दोन, नातवाने भाकरी केल्या तर काय.
हा आई तुझ्या नातवाने केलेली, तूच खा.
तुम्ही काय असं हाय तेवढ्या पिठाचे करता.
नाही फुगा नाही केला का तुझ्यावानी?
अरे अजून तिला पलटी करायची ताई फुगायला.
वा मी शिकतो का रे भाकरी?
माय
वामनात राधिका बघ की कसली मिठी देऊन थांबल्या तिथंच.
काय म्हणतोय ते?
मला तर समजायच्या अगोदरच येतात.
राधा पण करते आता.
अरे वा वा शाबाश. ती म्हणतोय मला तर शंभू दहाच्या आधीपासून येते भाकरी.
होय राधा पण भाकरी करते सकाळची बारी. राधा तू कर.
होय
हा म्हणतोय.
ए गोदे, सकाळ भाकरी तू कर.
माझी शेपुनी भाकरीच भाकरी मम्मी
हा करण की.
सकाळ तू भाकरी कर, चपात्या भाकरी कर.
करते म्हणून ती करू लागायला आला, पण दुसरं काम वाढवून ठेवलं.
आता बसू बसू
हा ना किचन कट्ट
किचन कट्टा.
सकाळी सकाळच्या बारी सुट्या करत स्वयंपाक सुट्या तुझ्या का सकाळ पीठ मळायचं, चपात्या
असू दे. सकाळ स्वयंपाक होय.
हा बघ आता हिला कलटी मारली या.
काढायच्या, भाकरी करायच्या.
हा बघू फुगते का.
ह फुगायला लागली. ह ह आता इथं नाही फुटली
अरे वा,
नाही नाही करू लागा
त्याच्यामुळे ही जास्त.
मला चपात्या करताना कसं म्हणायचा की मम्मी लाटते म्हणून फुगती, मला म्हणायचा.
हक हक बघ हक हक बघ.
तुला भाकरी करायला लावायच्या.
तसं पण त्याच्या
हा बघ पूर्ण फुगली असते पण इथं फुटली या, ती पाणी जास्त झालतं ना मध्ये त्याच्यामुळे. हो
फक्त तिथं
आंघोळ करायची
हा बघ, पातळ जार भाकरी केली अजून.
तुझ्या अंग फक्त गेला का? हा राहू दे, माझी छान आहे तरी पण.
अगं तुझी छान होत्यात पण तू करते सारखं, त्याने कधी केल्यात का? आणि टाकली पण अजून घेतली नाही भारी.
चला असं द्या. कशा वाटते शंभूच्या भाकरी?
म्हणलं आता हे कसं हाय अशी टाकतंय वाटतंय भाकर म्हणलं आता.
आईने करून आले बघा बाजार म्हणलेत ना, आणि कसा राडा पडलाय. मामी बसतात बाहेरच.
अगं माझ्या शंभूच्या भाकरी कशा वाटल्या सांगू दे की तुझ्या युट्यूब फॅमिलीला.
सांगा की.
उद्या सांगते कमेंट करून लगे लगे सांगते
चटच काढलाय.
बघ बघ भाजली पिल्या.
बस.
मी खाणार ही भाकर.
हा हा
हा? मी खाणार,
मी खाणार मी खाणार मी खाणार.
सगळ्यांनी घास घास खा, भांडणं कर नका.
मी खाणार.
शंभर हाय तेवढ्या पिठाची भाकरी कर थोड्या.
अरे बस अरे बस, पापड नाही करायचं आपल्याला. ती बघ ना किती थापतय.
आज त्याला जागरण गोंधळ लावला असतं म्हणजे बरं झालं, सगळ्या भाकरी एकट्याने केल्या असत्या.
एकदम पातळ झाली.
होय अगं जागरण गोंधळाला.
हो काय आई, हो काय टोपल्यात भाकरीत भाकरी बघ, हो बघ बघ ह्या भाकरीत आणि ह्या भाकरीत.
लय भारी झाली भाकरी.
आणि झाले की बरोबर.
बघ हातात घेऊन बघ, पातळ जार झाली या.
ना, माझ्या जुनी झाली हो तुझ्या.
हा झाली का नाही? पातळ भाकरी केली.
मीच खाणार आहे तिला.
तूच खा आता.
ही असले कसले भाकर घेतोय हातावर?
मग
एका
तवा भाजू ना पिल्या.
होय पोरा तवा
हळूच टाकायचे, लय जोरात नाही टाकायचे, असं हळूच टाकायचे.
गेला सगळं जिकडं तिकडं.
आता काय करायचं तिथे?
काय केलं केलं काय वाटोळं? वाटोळं केलं अरे नवाजलं पण गवाजलं होय.
नाही थोडीशी झाली पा अगं पातळ ही.
नवाजलं काय म्हणले का?
नाही हो झाली चांगली हो.
नवाजलं म्हणून का वाजलं
हा हा.
आई झाली चांगली हो.
असं. चला शंभूच्या भाकरी कशा वाटतात नक्की सांगा कमेंट करून. तर आपण शंभूला एक्सपिरियन्स विचारू, म्हणजे नाही का कसं काय.
कसं झालं पहिल्यांदा.
शंभू कुठे गेला? कसं वाटतंय तुला भाकरी करून असं, म्हणजे काय फिलिंग कसं वाटतंय?
पाहिजे पिठा.
अगं तरी
इथून पुढं मलाच करावं लागतं वाटतंय.
ओय खरं काय?
मग काय.
होय असू द्या असू द्या.
सगळा किचन कटा आवरलेला, सगळं हे झालं.
चला ती म्हणतात इथून पुढं मलाच करावं लागतं आता.
एकदा शिकल्यावरती काय येतंय म्हणल्यावरती.
हां चला इकडे मसाला दुध मस्त पैकी.
बा घरातली बाया कुठं जायचे तर त्याला करायला लावून.
नाही ग, त्याला कशाला कोण करायला लावतंय, पण असावं यावं पांडुरंगाला कसं येतं सगळं.
हा कुठं नडू नाही काय त्याचा अर्थ, कुठं नडू नाही.
कुठं आठ अडचण करते घरात शिकते ती सगळ्या. सोमाला बी येतं करतो, कुठं करतो घरात ती.
हम्म असू द्या. चला
आता त्यांच्या मागे त्यांची कामं, त्यांनी स्वयंपाक करत बसायचं का? होय राधिका.
चला सांगा कशी वाटतात भाकरी.
नट अडचणी काय होतं सगळं.
इतर काही जुनाच केला
कशाचा नकाशा आहे नक्की? भारताचाच आहे ना?
नाही, भारतात नाही, भारतातच नाही, भारतात लंबूळ आहे जरा.
मग अमेरिकेचा आहे काय? कोणाचा नकाशा विचार करा एकदा.
नकाशा कोणता काय हेतू होता या भाकरीचा नेमका? शेवटच्या भाकरीचा काय उद्देश काय होता नेमका? कोणता नकाशा आहे तेवढं तरी करू दे आपल्या युट्यूबला. तर जाऊ दे बाबा, तुम्हीच ओळखा ना, आम्हाला सांगा, आम्हाला बी मिळ नाही लागला.
नाही पण पहिली भाकर लय भारी केली बरं का, टाकले पण भारी केली पण लाईव्ह मध्ये सगळ्या.
अं, चला असू द्या, व्हिडिओला करते इथं एंड. बाय.